मित्र हो नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिवलीला अमृत या ग्रंथातील चौथा अध्याय बघणार आहोत. त्यामुळे मित्र हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. मित्र हो, हा अध्याय ऐकल्याने दारिद्र्य व शत्रुभय नष्ट होईल, संपदा मिळू लागेल, स्मरणशक्ती वाढेल. सूत म्हणाले, सज्जनहो, किरात देशीचा राजा विमर्शन हा मोठा शिवभक्त असूनही त्याला मदिरा व भोगीत होता, मांस खात होता. एके दिवशी त्याची राणी कुमुदिते हिने तिला विचारले, हे नाथ, तुम्ही शिवभक्त असूनही तुमच्याकडून दोष घडतात, हे कसे? तेव्हा राजा म्हणाला, मी पूर्वी पंपा नावाच्या नगरीत मी सारमेय होतो. शिवरात्रीच्या दिवशी मी शिवमंदिरासमोर आलो आणि मी संपूर्ण शिवपूजा पाहिली. दारी राजदूत उभे होते. त्यांनी मला दंड मारला व मी पळत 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 प्रदक्षिणा घातली आणि पुन्हा वापस आलो व मला बलिपिंड मिळावा म्हणून मी पुन्हा प्रदक्षिणा घातल्या आणि तेथे येऊन बसलो. तेव्हा त्यांनी मला रागाने बाण मारला व मी पुढे शिवलिंग पाहून त्याच्यासमोर प्राण सोडला. त्या पुण्याच्या जोरावर मी या जन्मात राजा झालो. परंतु पूर्वजन्मातील कुत्र्याचे दुष्ट गुण, नाना प्रकारचे दोष आचरणात येतात. तेव्हा कुमुदिती म्हणाली, तुम्हाला पूर्वजन्मीचे ज्ञान आहे, तर मग मी या जन्मात कोण होते? तेव्हा राजा म्हणाला, पूर्वजन्मात तू कपोती होतीस. तू मांसाचा तुकडा तोंडात धरून चालली होती व तुझ्या मागे शेनपक्षी लागला होता. तू फार दमली होती. तुला शेनपक्षी मारत होता तेव्हा तुझे शरीर शिवमंदिरासमोर पडले व तू मरण पावली. त्या पुण्याच्या जोरावर या जन्मात राणी झाली, हे सत्य आहे. मग कुमुदिती राजाला म्हणाली, तुम्हाला त्रिकाळ ज्ञान आहे, मग तुम्ही आणि मी पुढे कोणत्या जन्मी जन्मास जाऊ ते सांगा. यावर राजा म्हणाला, मी सिंधू देशाचा राजा होईल व तू जया नावाने राजकन्या होशील व तू मला माळ घालशील. तिसरे जन्मी मी सौराष्ट्र देशाचा राजा होईल व तू कलिंग कन्या होऊन मला वरशील. चौथे जन्मी मी गांधारराव राजा होईल व तू मागध कन्या होऊन मला वरशील. सहावे जन्मी अनर्थपती होऊन तू ययाती कन्या गुणवती होशील व सातवे जन्मी मी पांड्या राजा होईल व तू पद्मराज कन्या वसुमती होशील. मी त्या जन्मात फार ख्याती करून शिवप्रतापाने शत्रूला ताडण करीन व शिवधर्म वाढवून जन्मोजन्मी शिवभजन करून आपल्या पुत्रांना राज्य देऊन मी अरण्यात तपश्चर्या करून अगस्ती मुनीला शरण जाऊन शिवदीक्षा घेऊन निर्दोष होऊन तुझ्यासोबत कैलासाला जाईल व शिवपद प्राप्त करीन. सूत शौनकादिकाला सांगू लागले, त्या राजाने इतके जन्म घेऊन शेवटी शिवपदाला प्राप्त झाला. असा हा शिवभजनाचा महिमा. शुक, दुहीन व सुत्रामा आणि वेदशास्त्रातली त्यांची सीमा कळली नाही. हे शिवगुण कीर्तन ऐकून ज्याचे ज्याचे मन सद्गत होत नाही, डोळ्यातून अश्रुधारा वाहत नाही, त्याच्या जगण्यावर, त्याच्या कर्मावर व विद्येवर, धर्मावर धिक्कार आहे. असा दुरात्मा अधम या संसारात त्याचा जगून काही फायदा नाही. अशी शिवभजनाची एक कथा. उज्जैनी नगरात चंद्रसेन नावाचा राजा न्यायनीतीने वागणारा राजा होता. तो ज्योतिर्लिंग महाकालेश्वर यांच्या भजनी हमेशा रत होता. राजाचा मणिभद्र नावाचा मित्र राजाला प्राणाहून प्रिय होता. चतुर मित्र आणि पवित्र देश, भाविक शिष्य आणि उदार हे सर्व पूर्वीच्या संचिताने प्राप्त होते. राजाचा मित्र मणिभद्र अतिशय हुशार व चतुर होता. त्याने राजाला एक मणी आणून दिला. त्या मण्याला धातूचा स्पर्श होताच त्यांचे सोने होत होते. तो मणी पाहिल्याबरोबर रोग भस्म होत होते. त्यामुळे राज्यात दारिद्र्य, शोक, आवर्षण नव्हते. त्या मण्यामुळे राजा समरांगणात पराजय कधीच होत नव्हता. त्या मण्यामुळे राज्याचे ऐश्वर चढत चालले व ते वाढलेले ऐश्वर पाहून देशोदेशीचे राजे त्याचा द्वेष करीत व तो मणी आम्हाला दे असे म्हणत. व त्या राजांनी चंद्रसेन राजाकडे आपले दूत पाठवले. तेव्हा राजा मनात विचार करू लागला, आपल्यावर कसा अनर्थ ओढवला. मोठ्या वस्तूचे संग्रहण करणे जीवाला घातक आहे. सौंदर्य, धन, विद्या, अतिप्रीती आणि अतिभोग विघ्नाला कारण आहेत. राजा चंद्रसेन विचार करू लागला की आपण जर मणी दिला तर आपले क्षत्रियपण जाईल आणि आपल्याला युद्ध करता येणार नाही. आता जे काही करेल ते महाकाळेश्वरच करेल. आता महाकाळेश्वरालाच शरण जाऊ असे म्हणून पूजा सामग्री घेऊन राजा शिवमंदिरात जाऊन बसला व सर्व चिंता सोडून तो विधियुक्त पूजा करू लागला. बाहेर सेना व प्रधान युद्ध करीत होते. देवद्वारी वाद्य वाजत होती. राजा सर्व चिंता सोडून पूजा करीत होता. सर्व लोक पूजा पाहत होते. त्यात एक विधवा गृहिणी आपल्या लहान मुलगा 6 वर्षाचा बाळ कडेवर घेऊन तेथे राजा पूजा करत होता ते सर्व निरखून पाहत होती. बाळ कडेवरून खाली उतरला व एका पडीत जागेत जाऊन बसला व लिंगाकृती पाषाण पाहून दिव्य शिवप्रतिमा मांडून मोठ्या प्रीतीने प्रतिमा स्थापन केली. तेथे दुसरे कोणीच नव्हते. तो लहान दगड गोटे आणून पद्मासन घालून राजाची पूजा मनात आठवून पदार्थाऐवजी दगडगोटे अर्पण करीत होता. धूप दीप नैवेद्य ते समजून करीत होता. त्याला मंत्र तंत्र ध्यान आसन काहीच माहीत नव्हते, परंतु सर्व काही प्रेमाने अनन्य भावाने करीत होता. त्याच्याजवळ धनद्रव्य काहीच नव्हते. त्याऐवजी तो मातीच शिवलिंगावर टाकीत होता आणि राजासारखी पूजा मनात आणून हात जोडून डोळे लावून महादेवाचे ध्यान करू लागला. तेवढ्यात त्याच्या आईने स्वयंपाक करून त्याच्याजवळ आली व त्याला जेवणासाठी हाका मारू लागली. बाळाने काहीच उत्तर दिले नाही. जवळ आली व रागाने त्याची पूजा फेकून दिली व हात धरून त्याला ओढू लागली. बाळाने डोळे उघडून पाहिले तर त्याची पूजा भंगली होती. म्हणून बाळ आहा शिव शिव म्हणून वक्षस्थळ बोडून घेत होते व मूर्छा येऊन पडले व मी आता माझा प्राण देईन असे म्हणत होते. आईने बाळाला शिव्या दिल्या व जाऊन जेवण केले व आपल्या जीर्ण वस्त्र पांघरून झोपून राहिली व पूजा भंगली म्हणून बाळ रडत होते. महादेवाला त्याची दया आली व अद्भुत नवल झाले. जे जर्जर घर होते ते रत्नखचित शिवमंदिर झाले. हिऱ्याचे खांब, हिऱ्याचे कळस झळकत होते. चारी दारावर रत्नखचित खांब व मध्ये शिवलिंग विराजमान झाले होते. बाळाने डोळे उघडून पाहिले तर राजाने अशी पूजा मांडली होती तशीच पूजा त्याला दिसली. बाळ आनंदाने नाचू लागले. षोडशोपचारे पूजा पुष्पांजली समर्पित केली. महादेव म्हणाले, बाळका, मी तुला प्रसन्न झालो आहे. तेव्हा बाळ म्हणाले, माझ्या आईने तुमची पूजा भंगवली, तिचा अपराध पोटात घाला, तिला क्षमा करा. महादेव म्हणाले, अवश्य क्षमा केली. बाळ म्हणाले, आता मी माझ्या आईला तुमच्या दर्शनाला घेऊन येतो. असे म्हणून बाळाने घरात प्रवेश केला. पाहतो तर आई रत्नखचित दिव्य मंचकावर झोपलेली होती. त्याने पाहिली. तिचे स्वरूप पालटून एखाद्या राजकन्येसारखी दिसत होती. तिच्या अंगावर सुवर्णालंकार शोभायमान दिसत होते. बाळाने तिला झोपेतून जागे केले व म्हणाला, लवकर शिवदर्शनासाठी चाल. मातेने चौकडे विलोकून पाहिले. तो शिवाची अद्भुत करणी पाहून तिने बाळाला हृदयाशी घट्ट धरले व ती म्हणाली, धन्य तो शिव व धन्य शिवाचा बाळभक्त. असे म्हणून राजदरबारात धावत गेले व राजाला सर्व वर्तमान सांगितले. राजा धावतच येऊन त्याने बाळकाचे पाय धरले व राजा आश्चर्यचकित झाला. नगरीतील सर्व बाळाला पाहायला आले की ज्याला कैलास राणा प्रसन्न झाला. देशोदेशीचे राजे चंद्रसेन राजाला म्हणू लागले, धन्य आहे तुझी भक्ती की शिव तुला प्रसन्न झाला. आम्ही तुझ्या भेटीस सर्व वैरभाव विसरून बाळाला पाहण्यासाठी येत आहोत.
की ज्याला शिव प्रसन्न आहे. असे ऐकून राजा चंद्रसेन प्रधानासोबत बाहेर आला. सर्व राजे हात जोडून उभे होते. शिवमंदिरापुढे लोटांगण घालत होते व बाळाला वंदन करीत आश्चर्यचकित होत होते. राजे म्हणाले, शिवाची कृपा झाली तर झोपडी असेल तर सुवर्णाचा महाल होईल, शत्रू मित्र होऊन जातील, मुका असेल तो पंडित होईल. चौकडून राजे आले होते. यात्रा भरली होती. सर्वजण आश्चर्यचकित होत होते. तेवढ्यात हनुमंतराया प्रगट झाले. समस्त राजांनी हनुमंताच्या पायावर लोटांगण घातले. हनुमंतरायांनी बाळाला हृदय धरले व उपदेश केला. शिवपंचाक्षरी मंत्र सांगितला व त्याच्या मस्तकावर हात ठेवला व त्याचे नाव श्रीकर असे ठेवले. सर्व राजांनी जय जयकार केला व पुष्पवर्षाव केला. हनुमंतराया श्रीकराला म्हणाले, तुला आनंद हो, तुझ्या आठव्या पिढीस गोकुळात नंद जन्माला येईन व त्याचा पुत्र श्रीकृष्ण जन्माला येईन व तो कंसमर्दन, कौरवमर्दन, शिशुपालाचा अंत व पांडवाचा प्रतिपाळ करीन. भगवंताचे अनंत अवतार झाले आणि पुढेही होतील. जसे वर्ष, मास, तिथी, वार वारंवार येत असतात, तसेच भगवंताचे अवतार एकामागून एक धर्मरक्षण करण्यासाठी होत असतात. हे सत्यवचन आहे. एवढे सांगून हनुमंतराया अंतर्धान पावले. सर्व राजे जय जयकार करीत होते. ज्याचा गुरु हनुमंतराय आहे त्याला कोणत्या गोष्टीची कमी पडणार, असे सर्व राजे म्हणत होते. चंद्रसेन राजाने सर्व राजांना वस्त्रे भूषणे देऊन त्यांचा गौरव केला. राजे आपापल्या नगरीत परत गेले. इकडे चंद्रसेन व श्रीकराने शिवरात्री सोमवार प्रदोष व्रताचे आचरण केले आणि त्यांना शेवटी शिवपद प्राप्त झाले. हा अध्याय ऐकल्यावर दारिद्र्य व शत्रूचे भय नाहीसे होऊन संपदा संतती प्राप्त होते. श्री साम सदा शिवार्पण मस्तु. शिवम भवतु. शांती शांती. ओम नमः शिवाय. ओम श्री शंकराय नमः. श्री साम सदाशिवाय नमः. शंकर पार्वती नमः. कैलासनाथाय नमः. रुद्राक्षाय नमः. पार्वती पते. हर हर महादेव.